आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या बंदोबस्त संदर्भात चर्चा करण्यासाठी आणि पूर्णा पोलीस ठाणे येथे सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले रवींद्रसिंह परदेशी, भारतीय पोलीस सेवक, पोलीस अधीक्षक परभणी, पूर्णा पोलीस ठाणे कर्मचारी आणि होमगार्ड यांच्याशी चर्चा करून त्यांची ओळख करून घेतली. त्यानंतर पोलीस ठाणे पूर्णा कर्मचारी, पूर्णा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे आणि platoon commander Shivaji Padole, home guard Shaikh Hamid, Mujib Beg, Satish Bhusare, Anand Ingole आणि पत्रकार राहुल पुंडगे, सुशील गायकवाड, सय्यद सलीम, अरविंद कांबळे या सगळ्यांनी रवींद्रसिंह परदेशी, भारतीय पोलीस सेवा, पोलीस अधीक्षक परभणी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जनतेस शुभेच्छाही दिल्या.
उद्या साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वजण ही जयंती उल्हासात, जल्लोषात साजरी करूया. त्याचप्रमाणे कोणाला त्रास होणार नाही, म्हणजे डीजेचा आवाज वाढणार नाही. जे ठरलेले डेसिबल आहेत त्यानुसार चालेल. वेळेचं आपण पालन करूया. त्याच पद्धतीने आपण कोणाच्या पोस्टवर रिप्लाय करायचा नाही. ज्या पोस्ट आपल्या कुठल्या धार्मिक तेढ वाढवणाऱ्या असतील, तातडीने आमच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सांगाव्यात आणि अशा पोस्ट टाकणाऱ्यांवर आणि फॉरवर्ड करणाऱ्यांवर आम्ही कठोर कारवाई करू, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आपला खूप चांगला सामाजिक सलोखा या परभणीत आणि या पूर्णा नगरीत आहे आणि मला विश्वास आहे की आपण त्याला तडा जाऊ देणार नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण येणारे सर्व आगामी सण, शिवजयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, रमजान ईद असेल, रामनवमी असेल, हे सर्व आपण साजरे करूयात. परत एकदा माझ्या पूर्णावासियांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you sir.